दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास अमित शहांना कोणतीही हरकत नसल्याची माहिती मिळते आहे. सोबतच शक्य असेल तिथे युती करा असं देखील शहांनी
नाही, या संदर्भामध्ये मी माहिती घेतलेली नाही, माहिती घेऊन
राहुलजी राहुलजी बैठक झाली, एकशे पंचवीस जागांची अपेक्षा आहे, कारण तुमच्या चोवीस नगरसेवक तुमच्याकडे आहेत, बारा आणि तेराशे, त्या तत्वानुसार तुमचा दावा आहे.
पाटी आहे, पाटी आहे.
राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिका आणि इतर महानगरपालिकांची निवडणुका घोषित केलेली आहे आणि त्यानुसार यापूर्वी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी ठरवल्यानुसार आज महायुतीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीला माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
पाटी आले तर मी काय करू?
या ठिकाणी जसं अमितजींनी जसा सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून दोनशे सत्तावीस ठिकाणी महायुतीचे उमेदवार लढवले जातील आणि ते विजयी कसे होतील याची व्यूहरचना आणि चर्चा आजच्या बैठकीत झाली. आजचा फॉर्म्युला हाच आहे की एक दीडशेपेक्षा जास्त जिंक जागा जिंकून महायुतीचा महापौर बसवायचा, हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला आम्ही सर्वांनी ठरवला आणि महायुतीच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत मुंबईवर महायुतीचाच भगवा फडकेल आणि महायुतीचाच महापौर बसेल या संदर्भातली चांगली चर्चा आज महायुतीच्या माध्यमातून झालेली. आमच्या सर्वात महत्त्वाचं प्राधान्य म्हणजे महायुती कशी जिंकेल आणि महायुतीचा महापौर कसा बसेल या ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. जागांच्या बाबतीत आमचं कुठलाही मतभेद नाही, आमच्यात चांगला समन्वय आहे. आम्ही सर्वजण समन्वयाने आणि सामंजस्याने महायुती कशी जिंकेल या दृष्टिकोनातून संपूर्ण काम करणार.
राष्ट्रवादी सोबत नसल्यामुळे नुकसान होणार का? राष्ट्रवादी सोबत नसल्यामुळे नुकसान होईल का?
नाही, जशी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की नवाब मलिक यांचं नेतृत्व मान्य, आम्ही पण नवाब मलिक यांचं नेतृत्व मान्य करत नाही आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही स्पष्ट केली होती. त्यामुळे तीच भूमिका ठेवून नवाब मलिक जर मुंबईचं नेतृत्व करत असेल तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीची बरोबर युती करणार नाही आहे. जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून मुंबईचा महापौर कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मराठी महापौर त्या ठिकाणी आम्ही बसवणार.
तुमची बैठक जागा संदर्भामध्ये जागांसंदर्भातली घोषणा तुम्ही करणार आहात का? आकड्या किंवा
नाही, आज पहिलीच बैठक आहे, आज ही पहिलीच बैठक आहे.
जागांची घोषणा ही झालेली आहे. दोनशे सत्तावीस जागांवरती महायुती लढणार आहे आणि दीडशे पेक्षा जास्त जागा या महायुती जिंकून मुंबईकरांचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा निर्णय मुंबईकरांनी केलेला आहे. लवकरच
MUMBAI चुनाव कल ही राज्य निवडणूक आयोग ने घोषित किया है और इसलिए आज हम महायुति का यहाँ पे बैठक आयोजित की है और महायुति के माध्यम से चुनाव लड़ने का निर्णय इसके पहले ही वरिष्ठ नेताओं ने लिया है और आज की बैठक में ये तय किया है कि किसी भी हालत में दो सौ सत्ताईस जो सीट है महायुति के माध्यम से हम लड़ेंगे और डेढ़ सौ से ज़्यादा सीट जीता के यहाँ पे महायुति का महापौर हम लोग बनाएंगे और मराठी महापौर बनाने का भी निर्णय हमने इस आज
पाठी चल ना, पाठी चल प्रशांत. डोकं जरा पाठी काढ, डोकं पाठी काढ, फक्त फक्त डोकं पाठी काढ.
चर्चा झालेली आहे. काय एकंदरीत जागा वाटपाचा आहे की कायम आहे?
डोकं पाठी
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुतीच्या घटक पक्षांची आज चर्चा सुरू झालेली आहे. सर्वप्रथम Republican Party of India Athawale गट यांच्यासोबत फार चांगली चर्चा झालेली आहे आणि आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशा दोन्हीकडचे चार चार नेते या ठिकाणी बसून चर्चा झालेली आहे.
बाय बाय बाय, हात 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 हात. भाई, तोंड दिसत नाही, तोंड दिसत नाही, फ्रेम मिळत नाही.
दोनशे सत्तावीस वॉर्डांवरती महायुतीचा उमेदवार कसा जिंकेल, या ठिकाणी निवडणूक इलेक्शन मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे ही निवडणूक पुढे न्यायची आहे आणि कसा हिंदुत्वाचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकवून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाई महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा निर्णय हा मुंबईकरांनी केलेलाच आहे. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया ही कशी करायची या संदर्भामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झालेली आहे आणि प्राथमिक सर्व चर्चा या पूर्ण झालेल्या असून डिटेल्ड मायक्रो मॅनेजमेंट करण्याकरता आणि संपूर्ण पुढच्या एक महिन्याचं प्लॅनिंग करण्याकरता आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
ए भाई भाई, ती काढ.
जर दोन्ही पक्षांकडून शंभरहून अधिक जागांचा दावा केला जातो तर कशा प्रकारे मग हे सूत्र ठरणार आहे, निकष काय असेल?
अशा कुठल्याही प्रकारचा दावा हा कुणीही केलेला नाही. दोनशे सत्तावीस जागांवरती महायुती लढेल, महायुती म्हणून आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचा महापौर हा दीडशे पेक्षा जास्त जागांवरती कसा निवडून येईल, नगरसेवक निवडून येतील आणि महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याच्या दृष्टिकोनातून, तयारीच्या दृष्टिकोनातून ही चर्चा झालेली आहे.
हे धक्का नका मारू कॅमेऱ्याकडे.
कुणीही अशा प्रकारे जागांचा दावा केलेला नाही.
राष्ट्रवादी या महायुतीमध्ये असेल का? महायुतीमध्ये या राष्ट्रवादी देखील असेल?
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जर नवाब मलिक असतील तर या युतीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सामील होणार नाही. नवाब मलिक यांच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि त्यांच्याबरोबर कोणतीही युती भारतीय जनता पार्टी करणार नाही.
सर, फर्स्ट फेज की मीटिंग में किन किन मुद्दों पर चर्चा हुई, सीट शेयरिंग को लेकर?
बृहन्मुंबई.